वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. आपण गणेशाला हत्तीचं शिर कसं लागलं ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. ह्याच्या पार्वती आईसाहेबांनी आपल्या स्वतःच्या अंगाला केसर मिश्रित उंटणं लावलं आणि ते उंटणं बाजूला काढून त्याच्यापासून एक सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे आणि त्या मूर्तीमध्ये चैतन्य स्वतःच्या शक्तीनं टाकलेलं आहे. तो बाळ तयार झाला आणि तो स्नान करताना दारामध्ये थांबिला. शिव परमात्मा ध्यानाला गेलेले होते, ते परत आले आणि परत आल्यानंतर तो बाळ कोणीही शिव परमात्म्याला माहीत नव्हतं, कारण देव वर्ष वर्ष ध्यानाला जाऊन बसत होते. आणि तो बाळ शिव परमात्म्याला त्या गुहेमध्ये जाऊ देत नाही म्हणून त्यांनी त्याचे शिर छेदलेलं आहे. ह्या शिर कसं छेदलं ह्याचा व्हिडिओ गणेश जन्माची व्हिडिओ झालेला आहे, त्यामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारे महादेवानं गणेशाचं शिर कापून टाकलं आणि हे जेव्हा पार्वती आईसाहेबाला कळालं तेव्हा त्यांना खूप दुःख झालेलं आहे आणि त्या दुःखामध्येच ते त्या गुहेच्या बाहेर आल्या आणि आपला मुलगा गतप्राण झालेला बघून दुःखाच्या भरामध्ये, क्रोधाच्या भरामध्ये त्यांनी आपल्या अंगापासून नऊ देवीची निर्मिती केली आणि सांगितलं की सर्व जाळून टाका, सृष्टी संपवून टाका, असं क्रोधाच्या भरामध्ये आईसाहेबांनी आदेश देऊ लागल्या त्या देवीला. त्यावेळेस सर्व देवांनी एकत्र येऊन देवीची स्तुती केली, देवीला देवीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु देवी काही समजत नव्हत्या. तेव्हा महादेवाने ही देवीची समजूत काढली. पार्वती माता म्हणाल्या, माझा बाळ जिवंत झाल्याशिवाय मी थांबणार नाही किंवा माझा क्रोध शांत होणार नाही. तेव्हा परमात्म्यानं सांगितलं, तुझा मुलगा जिवंत करून देण्याचं वचन दिलं आणि विष्णू परमात्म्याला बोलवून घेतलं आणि सांगितलं, तुम्ही उत्तर दिशेला जा आणि जो प्राणी आजच जन्मलेला आहे आणि ज्याची पाठ त्याच्या आईकडे आहे अशा प्राण्याचं शिर छेदून तुम्ही घेऊन या. विष्णू परमात्मा उत्तर दिशेला गेलेले आहेत. रस्त्यामध्ये एक हत्तीनीनं बाळाला जन्म दिलेला होता.
आणि त्याची पाठ त्याच्या आईकडं होती. त्या हत्तीनीच्या बाळाचं शिर कापून विष्णू परमात्म्यानं आणलेलं आहे आणि ती शिर गणेशाच्या धडाला लावून चंद्राच्या अमृत कुंभातलं अमृत त्याच्यावर टाकून त्याला सचेतन केलेलं आहे, सजीव केलेलं आहे. त्यानंतर जी पहिलं गणेशाचं कापलेलं शिर होतं ते शिर चंद्राच्या अमृत कुंभात आजही आहे. म्हणून गण आजही आपण चतुर्थीच्या दिवशी चंद्र उगवल्याशिवाय गणेशाची पूजा करत नाही. आणि जो हत्तीनीचं जो बाळ होतं त्याला एकच दात होता, म्हणून गणेशाला एकदंत हे नाव दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपला बाळ जिवंत झालेला बघून पार्वती मातेला अतिशय आनंद झालेला आहे.